बांधणीमध्ये सुंदर असा पॅटर्न आलेला आहे मैत्रिणींनो. सुंदर अशी बांधणीची डिझाईन आहे, सिम्पल सोबर आणि हँडस्लीव्जला हे सुंदर असं तुम्हाला काम दिलेलं आहे. मस्त अशी मोराची डिझाईन दिलेलं आहे, हाताला कटवर्क दिलेला आहे, सिक्वेन्सचं काम मिळणार आहे आणि भरपूर असं स्ट्रेचेबल सुंदर असे ब्लाऊज आहे. 34 साईजपासून ते अगदी 42 साईजपर्यंत हे अवेलेबल आहेत. भरपूर अशी उंची आहे, पूर्ण 15 इंचची उंची आहे यांची. मस्त असा पॅटर्न आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला हे कलर्स पाहायला मिळतील मैत्रिणींनो. हा आहे तुम्हाला ग्रीन कलर, ग्रीन कलर. त्याच्यानंतर हा मिळणार आहे तुम्हाला नेव्ही ब्ल्यू कलर, हा नेव्ही ब्ल्यू कलर आहे. त्याच्यानंतर हा आहे ब्लॅक कलर, ब्लॅक कलर. त्याच्यानंतर हा आहे सुंदर असा तुमचा हळदी कलर आहे, येल्लो शेडमध्ये आहे हा. त्याच्यानंतर हा आहे राणी पिंक कलर. थोडंसं तुम्हाला आता व्हिडिओमध्ये रेड दिसत आहे, पण त्याच्या शेजारी रेड घेतल्यानंतर लक्षात येईल हा पिंक कलर आहे आणि हा रेड कलर आहे. त्याच्यानंतर हा आहे रेड कलर आणि हा जाणार आहे सगळ्यांचा आवडता कलर वाईन कलर.